हॅलो फ्रेंड, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असेल. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी काढत आहे रांगोळ. तर चला आता मी लवकर लवकर रांगोळी काढून घेते. आणि हे बघू शकता, हा आहे आमचा रांगोळीचा डब्बा. तर आता चला काढूया आपण इथं रांगोळ. तर मित्रांनो, ही आहे माझ्या रांगोळीचा फायनल लुक.
तर मित्रांनो, मी काढली आता तुळशीसमोर रांगोळ.
तर मित्रांनो, भरत आत्ता झोपेतून उठून आला आणि बघा तरी पण डोळे लावायला. तर बघा मित्रांनो, ती मांजर कशी बसली चुलीवरती जाऊन. हाय, अरे कुठे चालली, लाजू नको. तर मित्रांनो, आज आहे मंगळी चतुर्थी आणि मंगळी चतुर्थीच्या तुमच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आहे मला उपवास, तुम्हाला आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, आता माझी आंघोळ राहिलेली आहे, तर चला मी आता लवकर लवकर आंघोळ करून घेते. आणि आज आम्हाला जायचं आहे शेतामध्ये. तर आज आमचं शेतामध्ये चाललं आहे खुरप खुरपण. तर चला, तर हे इथं बघू शकता मित्रांनो, इथं ठेवलेले आहे खुरपे. तर हे बघा, हे आम्ही म्हणजे कालसुद्धा गेलो होतो शेतामध्ये खुरपायला. तर आता आमची खुरपण चालू झाली आणि एवढं गवत झालं, बापरे खूप गवत झालं. तर हे बघू शकता, आता आभाळ आलेले. तुला पण उपवास आहे का? ते थांब ना एक मिनिट, या म्हण. अरे ते पाणी पडन कपड्याचं. तर मित्रांनो, भरटला आहे उपवास. खरंच का? सकाळी तोच खाऊन उपवास धरला. चला आता मी करते आंघोळ.
काडी तोडायची वावरात उस्तरा, जे आधी तोडीन त्याला मोबाईल आयफोन. हा चला.
खाली पडत नाही.
मैंने तोड़ दी. ए
काय?
भूपती
तर मित्रांनो, समोर आहे एक तास, ते म्हणजे ही म्हैस.
सांबर दादा
ही जर सुटलेली असली तर डायरेक्ट माग पळू पळू आणती. मामा
हात
तुझ्यामुळे माझ्या हातात
आता लिंबू न्यायच्या लिंबू
मामा धडी काढी कोणी.
ओरडली का दादा? तर मित्रांनो, भरत एवढी मजा मस्ती करतो आणि आता तो जाणार आहे शाळेमध्ये, म्हणजे हॉस्टेलला जाणार आहे. मला बिलकुल करमणार नाही भरत गेल्यावर.
त्याच्यामुळे माझ्या मित्रांनो फोन देऊन टाकलेला आहे तीन दिवसासाठी.
हो मग हा, म्हणजे हॉस्टेलला गेल्यावर त्याला काही फोन बघायला मिळ- मिळणार नाही किंवा टीव्ही बघायला भेटणार नाही.
लॅपटॉप आहे तिथं पाहायला.
तुला सांग, तुला येतं खाली का? तर सगळ्यात पहिले कोण खाली उतरत? मी तर उतरले का जिंकले.
गाडीवर म्हणलं होतं मी.
काय
आणि इथं कोण थांबेली?
इथं बनवायची आपल्याला रील्स.
कोण थांबले असं विचार करतो.
व्हिडिओ काढा हा ना.
एक दोन रील्स पण बनवून लागेल ना.
हा तर मित्रांनो, आला आहे आमचं शेत, म्हणजे आता इथं म्हणजे आमचं शेतच चालू झालेलं आहे. तर आता आम्हाला बनवायचे आहे माळावरती रील्स. तर चला.
हे इतका माळ आमचाच आहे मित्रांनो.
हा पण हे पडी ते खरंच आपलंच आहे का?
नाही, आपला नाही,
आपल्या शेजारच्याचा.
शेजारचा आहे म्हणजे आपलाच आहे, है ना रे
हा शेजारचं म्हणजे आपलंच आहे.
मित्रांनो?
मित्रांनो, मैंने कल ही न्यू कैमरा खरीदा है दो लाख रुपए में. किसको चाहिए जल्दी से बोलो.
किसी को नाही, तुझे हे चाहिए.
तुझ्या जरूरत है उसकी.
ब्लॉगिंग करणार आहे काय तू?
हाँ,
हा, कशी करशील? करून दाखव सुरुवात, सुरुवात करून दाखव.
सुरुवात कर. सुरुवात कशी असते नीट
शिवानी दीदी का?
आप सबका स्वागत है मेरे यूट्यूब चैनल पर.
हा.
आप सब मुझे सब्सक्राइब करें, शेयर करें.
<laughs>
तुला शेअर करे, याला शेअर करायचं त्या व्हिडिओला नाही. याला उचलायचं, याला उचलायचं.
इसका उठ
थांब ना, हे बघा मित्रांनो, याला याला डायरेक्ट उचले उचलायचं आणि इकडे शेअर करून द्यायचं. घ्या याला.
कर बर भरत, एक छोटासा ब्लॉग कर, पाहू आपण कसं करतो.
हा छोटासा ब्लॉग. तर मित्रांनो, इथून पुढे आता ब्लॉगची सुरुवात करणार आहे भरत.
शेतात आलो म्हणून दाखव.
तर चला कर रे भरत.
मला काय म्हणते
हे बघ, मी तुझा सत्कार करते. स्वागत है आपका, आप नया ब्लॉग बनाने वाले हो.
नवीन Youtuber आहे, चाल. हा
चलो, ये नया नया Youtuber बना है अभी अभी.
बरं, शिवानी दादी, अं, शिवानी दीदीच्या चॅनल साठी काहीतरी बोल.
शिवानी दादी
दादी नाही, दीदी.
शिवानी दीदी के फॉलोअर बढ़ाओ एक मिलियन, उसको शेयर करो,
हा, जल्दी से जल्दी. अरे चॅनल को सबस्क्राईब करो,
मुझको ही सब्सक्राइब कर दो.
जल्दी एक मिलियन पूरा करो.
जल्दी पाँच मिलियन पूरे करो.
आधी एक लाख तो होती.
अरे बाबा, आधी एक लाख का एक लाख होते का नाही काय माहित, पाच मिलियन.
हा
त्यासाठी नंबर
आम्ही इथं पन्नास हजाराला
नाही, आधी ट्वेंटी नाही, वीस हजार वीस हजार सबस्क्रायबर होती आधी.
तरसलो आहे ना शिवानी. होईन लवकरच.
हो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे एक दिवस नक्की होईन, एक लाख होईन, एक लाखचे एक मिलियन होईन, एक मिलियनचे दहा लाख होईन.
हम्म.
मला काय डायमंड बटन
नाही नाही, इतकं एवढी आशा नाही, एक लाखापर्यंतच आहे फक्त.
नाही नाही काऊन नाही होणार काय? आपले काय मराठी ब्लॉगर नाही जात का?
चिल्लू भर पानी में डूब जाए.
पण असं वाटतं की मला मराठी ब्लॉगर मध्ये जास्त हे नाही जात व्ह्यूज.
शिवानी दीदी, हाँ शिवानी दीदी, दिन में सपने छोड़ दे,
पण आपण
हा
दिन में छप सच.
<laughs> बोल.
का म्हणणार होता?
दिन में सपने देखने के लिए छोड़ दे तू.
क्या?
रात को सपने दे, दिन में मत देख.
हम्म.
अरे दिन में सपने देखना छोड दे असं म्हण.
<laughs> तर मित्रांनो खरंच भरत सुद्धा ब्लॉगिंग करणार आहे, पण आत्ताच नाही करणार.
काऊन बघा
अं, त्याची दहावी कंप्लीट झाल्यावर.
त्याची दहावी कंप्लीट झाल्या.
तो आत्ताच खूप मस्त बोलतो आणि मजाक सुद्धा करतो, खूप भारी बोललं जातं त्याला माझ्यापेक्षा भारी.
जशी शिवानीची दहावी कंप्लीट झाल्यावर सुरुवात केली का तशीच याची पण आहे ना रे. तर चला.
तर चला मित्रांनो, बनवूया आपण रील्स. तुमच्या सगळ्यांना यूट्यूबवरती आणि इंस्टाग्रामवरती बघायला नक्की भेटेल ह्या व्हिडिओ रील्स रे. तुझ्यामुळे मला पण बोलता जाईल नाहीये. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. तर हे बघू शकता किती गवत झालं. तर बघा किती गवत झालेलं आहे. आणि आम्ही ना काल ती तिथं खुरपलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल तिथं खुरपलेलं. तर चला मित्रांनो, इथपर्यंत आम्ही खुरपलो. हे बघा इथपर्यंत. आणि हे ना फट्टीतलं गवत आहे. तर आम्ही सगळे तास खुरपले. तर आज पण आम्हाला सारखेच खुरपायचे आहे. तर चला मित्रांनो, आता बघू शकता किती ऊन झाले आहे मित्रांनो. बघा एवढ्या उन्हामध्ये आता आम्हाला सरकी खुरपायची. बघा शेतकऱ्याला किती उन्हा तानाचं काम करणं लागतं.
तर मित्रांनो, भरत शेतामध्ये बसून बसून खूप बोर झाला. त्याला जायचं होतं घरी. घरी जाण्यासाठी तो असा वाकडं तिकडे तोंड करत होता.
मित्रांनो हे बघू शकता आता आमचं झालं एवढं खुरपण. तर बघू शकता एवढं आम्ही खुरपलेलं आहे. तर आता राहिलेलं आहे इकडं खुरपायचं. तर बघू शकता किती गवत झालेलं आहे. आणि तर बघ तिकडं सुद्धा राहिलेलं आहे आमचं खुरपायचं. बघा तिकडं सुद्धा किती गवत झालेलं आहे. तर बघा एवढं गवत झालं आमच्या शेतामध्ये. आणि आता एवढं सगळं आम्हालाच खुरपणं लागणार आहे. तर बघू शकता आता थोडा दिवस माळवत आलेला आहे. तर बघा तर बघा मित्रांनो, भरतला जायचंय गव्हाचं घरी. बघा नुसतं ए आयो ए आयो करत करत नुसतं वरडायला लागलं.